नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात एक अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्याचा आदेश आपल्याकडे आहे मित्रांनो. तो आदेश म्हणजे जवळपास तेरा तारखेला आलेला आहे, तरी मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. ठीक आहे, तर आदेश असा आहे, यामध्ये काय म्हणले त्यांनी, असे आदेशित करण्यात येते की माननीय अपर पोलीस आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई यांनी दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलांतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणांबाबत मान्सून पूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतलेली असून सदर बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांचे अनुषंगाने संबंधितांनी खालीलप्रमाणे त्यांच्यावर सोपविण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार पंचवीसला होऊ झालेली आहे यावर जबरदस्त म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने हालचाली सुरू आहेत. त्यामुळं तुम्ही सध्या म्हणजे असं गाफील राहू नका की भरती म्हणजे खूप लांबणीवर चालली. मित्रांनो, बघता बघता तर जवळपास तुमच्या हातात जवळ तीनच महिने राहिलेले आहेत आणि ह्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमचा कोणता इव्हेंट कमी पडतोय, जर तुम्ही लेखीमध्ये कमी पडत असाल लेखीची तयारी करा आणि ग्राउंडमध्ये जर कमी पडत असेल तर ग्राउंडची तयारी करा मित्रांनो. पण असं शांत बसू नका. दिवस म्हणजे जसा दिवस निघतो तो कसा संध्या म्हणजे कशी संध्याकाळ होते हे सुद्धा समजत नाही. दिवसामागं दिवस लगेच पटापट निघून चाललेले आहेत. त्यामुळं सध्याची जी काही वेळ आहे त्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करा. यामध्ये तुम्हाला म्हणजे जेवढा म्हणजे वेळ भेटलेला आहे त्या वेळेचा तुम्ही म्हणजे एकदम प्रामाणिकपणे प्रॉपर जिथं कमी पडता तिथं म्हणजे चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा मित्रांनो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं पाहूया तक्त्यामध्ये. व पो नि मिळकत पोलीस निरीक्षक ऑब्लिक रापोनी क्रीडा. एक नंबरचं ऑप्शन काय म्हणले त्यांनी, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची जी काही भरती होणे अपेक्षित आहे त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान याची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरिता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी असं म्हटलेलं आहे त्यांनी. कारण की जी मैदानं आहेत त्याच्यावर जे काही डागडुजी असेल, जे खड्डे असतील, जे खडे असतील ते साफसफाई करून प्रॉपर पद्धतीनं पोलीस भरतीच्या म्हणजे जे पण काही उमेदवार असतील त्या उमेदवारांसाठी ते एकदम चांगल्या पद्धतीनं तयार करून ठेवण्यासाठी ते आदेश दिलेले आहेत मित्रांनो. कारण की ऑलरेडी तुम्हाला पहिला सांगितलं आहे म्हणजे सुरुवातीला हा आदेश आहे मित्रांनो. कारण भरती जवळपास ही आता म्हणजे फिक्स झालेलीच आहे. तुमची जी तयारी चालू आहे ती तयारी म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त वेगानं सुरू ठेवा मित्रांनो, कारण की आता तुम्हाला गाफील राहून उपयोगच नाही. आता दोन नंबरचं ऑप्शन काय म्हणलं तर पहा त्याने, मुंबई पोलीस दलात जी नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची सुद्धा खबरदारी घ्यावी.
जी पण काही जबाबदारी जे म्हणजे त्या ठिकाणचे जे काही पोलीस अंमलदार असतील किंवा पोलीस शिपाई वगैरे जे काही असतील, म्हणजे भरती प्रक्रिया राबवताना ग्राउंडवर वगैरे, तर त्यांना म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांची जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली पाहिजे, याची सुद्धा त्यांनी खबरदारी घेण्यासाठी सांगितलेली आहे. आता पुढे काय म्हणलेलं आहे पहा मित्रांनो, रापुनी प्रशासन, रापुनी प्रशिक्षण. एक नंबरचा ऑप्शन पहा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची जी भरती होणे अपेक्षित आहे त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. आता जे काही अधिकारी वगैरे लागणार, आता भरती प्रक्रियेसाठी अधिकाऱ्यांची जर आवश्यकता असते त्या पद्धतीनं जे काही कवायत शिक्षक म्हणजे फिजिकल ट्रेनर जे काही ग्राउंड घेणारे शिक्षक असतात म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल असतात यांची सुद्धा पूर्तता होईल याची सुद्धा दक्षता घेण्यासाठी सांगितलेलं आहे मित्रांनो. ओके, आता पुढे काय म्हणलेलं आहे बा, दोन नंबरचा ऑप्शन त्यातलंच, मुंबई पोलीस दलात जे नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक पार पाडली जाईल याची सुद्धा खबरदारी घ्यावी. कारण की वरचा पण दोन नंबरचा ऑप्शन सेम आहे, खालचा पण दोन नंबरचा ऑप्शन सेम आहे. तर मित्रांनो अशी ही महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भातले जे काय म्हणजे एक पत्रक होतं, म्हणजे हे आदेश आहे, हे आदेश मी तुमच्यासमोर म्हणजे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यामधून तुम्हाला घ्यायचं काय आहे मित्रांनो की म्हणजे जास्त तुम्हाला म्हणजे आता विचार करत बसायची म्हणजे गरज नाही आहे, किंवा तुम्ही आता जे काही इकडे तिकडे जे काही आता टाइम वेस्ट करत असाल तर मित्रांनो जवळपास भरतीला आता राहिलेले आता सध्या चालू आहे हा जून महिना, हा जून महिना तर पावसाळ्यात कधी संपून जाईल तसं नाही, जून गेला, सप्टेंबर गेला, जवळपास ऑक्टोबर म्हणजे जवळपास सप्टेंबरपासून जे काय म्हटलेले आहे जवळपास तीन महिने राहिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आता फॉर्म भरण्याचा एक महिना तो पण मिळेल. त्यामुळं जेवढा तुमच्याकडे वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करा आणि जिथं तुम्ही कमी पडता त्या ठिकाणावर जरा जास्त भर द्या. जर तुम्ही ग्राउंडमध्ये कमी पडत असाल तर ग्राउंडवर जरा जास्त भर द्या, कारण की ग्राउंडमध्ये जे आपले इव्हेंट आहेत सोळाशे सोळाशे मीटर, नंतर शंभर मीटर आणि गोळाफेक. जर तुमचा गोळाफेक कमी असेल तर गोळाफेकवर थोडंसं फोकस करा, किंवा सोळाशे मीटर कमी असेल तर सोळाशे सोळाशे मीटरवर थोडासा फोकस करा मित्रांनो. शंभर मीटर तर आहेच, शंभर मीटरसुद्धा म्हणजे तुम्हाला मार्क देऊन जाणारा इव्हेंट आहे. राहिला विषय म्हणजे तुमचा कुठला आता याचं आपलं अभ्यास जे तुम्ही करता पेपरचं, लेखी पेपरचं, तर लेखी पेपरमधलं पण जे काय अभ्यासक्रम आहे जास्त काय असं एवढं मोठं नाही आहे, जास्त लोड घेऊन बसू नका, जास्त टेन्शनसुद्धा घेऊ नका, एकदम फ्री माइंडेड राहायचं आहे आणि अभ्यास एकदम जबरदस्त शांततेत, म्हणजे आपल्याला काय म्हटलं शांततेत क्रांती करून दाखवायची मित्रांनो. आतापर्यंत जे आपल्याला म्हटलेत ना, आता जो म्हणजे जी पण काही लोक आतापर्यंत तुम्हाला म्हणजे हिनवलेत, चिडवलेत की बाबा हा एवढे दिवस प्रॅक्टिस करतो, याचा अजूनपर्यंत भरती झालं नाही, काय नाही आणि किती वर्षापासून करतोय, तर मित्रांनो ह्या लोकांची जी काही तोंड उघडी होती ना, तर त्या लोकांची तुम्हाला तोंड बंद करायचे. त्यामुळं बाकीची सगळी कामं टाका आणि जे पण काय आता आहे तुमच्या हातामध्ये, म्हणजे तुम्हाला जिथं सुरुवात करायचं आहे, जिथं तुम्ही कमी पडता ती गोष्ट तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला हातात घेतली पाहिजे मित्रांनो.
बाकी राहिला विषय, तुमच्या मनात जर काही शंका असतील, काही तुम्हाला म्हणजे प्रश्न वगैरे तुमच्या डोक्यात येत असतील की सर म्हणजे भरतीच्या संदर्भातलं म्हणजे तुम्हाला काही माहिती, कृपया आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता मित्रांनो. ठीक आहे, माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.